गौरी गणपतीच्या सणांमध्ये पूजेसाठी सुपांना मोठा मान असतो आणि अशीच सुपे बनवण्याचे काम mahad तालुक्यातील आकले या गावामध्ये सुरू आहे. आकले या गावाची ओळख सुपांचे गाव अशीच आहे. पारंपरिक पिढ्यानपिढ्या या ठिकाणी हा व्यवसाय केला जात असतो. चला तर आज आपण पाहूया आकले गावातील या सुपांची कहाणी. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला जर का सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. बांबूपासून विणकाम करण्याचा बुरुड समाजाचा हा प्रमुख व्यवसाय. आता सुरुवातीला अशा प्रकारचे बांबू तासून घेतले जात आहेत. हे पहा, हे गृहस्थ हे बांबू तासतात. यानंतर या बांबूंच्या अशा बारीक पाती काढल्या जात आहेत. हे कलाकुसरीचं मोठं काम असतं आणि सगळ्यात हे महत्त्वाचं असतं, कारण अशा पाती काढल्यानंतरच पुढची सुपं विणणं शक्य होतं. अशा पाती काढून झाल्यानंतर त्या पातींना एका साईजमध्ये त्याची कापणी देखील केली जाते आणि त्याला वेगवेगळे असे रंग दिले जातात. या रंगांमुळे काय होतं तर सुपं चांगल्या प्रकारची रंगीत दिसतात. आता या आजी किती छान सुपं बनवत आहेत बघा. सुपाला एक पारंपरिक अशी वीण असते आणि त्या विणांमध्येच ही सुपं विणली जातात. एकेरी, दुहेरी, सोळाबंदी अशी ही वीण असते. अशी ही आकले गावाची सुंदर सुपं बाजारात विक्री करण्यासाठी तयार झालेली आहेत. या सुंदर सुपांबाबत कारागीर काय म्हणतात ते ऐकूया.
हा साधा सूप आहे, जाड्या बंदीचा असतो, 21 बंदी सूप आहे. हा 16 बंदी, हा गौरी गणपतीच्या सीझनमध्ये चांगल्या स्वरूपात वंशासाठी जातो.
ओवशासाठी जातो. बोल. हा फुलवटी सूप आहे. हा आवडीने अगदी कलाकुसर केलेली असते आणि जो आवडीने घेणार असतो अगदी आणि गौरी गणपतीसाठी अगदी घेतातच ही सुप अगदी आवडीने.
हा 16 बंदी सूप.
हा, मोठ्याने बोल. डबल बोल.
डबलचा सूप आहे, 16 बंदी आहे.
बारीक विण.
हा आपल्या गौरीच्या वंशाला हे होतो. हा फुलवटी सूप आहे, हा वंशाला जातो.
ही सुपली आहे जी लग्नाआधी मुली ओवसा करतात, कुवार ओवसा, त्याच्यासाठी या सुपलीचा उपयोग होतो. ही सुपली 11 बंधाची आहे आणि ही एक कुवारी मुलगी 5 सुपल्या घेते.
सुपांच्या पूजेमागे काही धार्मिक आख्यायिका देखील सांगितल्या जातात.
पार्वती म्हणते मी माझ्या माहेरी जातो, तेव्हा शंकर स्पष्ट बोललेले आहे की पार्वती तू माहेरात जाऊ नकोस, कारण मी तुला सूप पाहिजे सोन्याचा देतो, सोन्याचे नारळ देतो, सोन्याची खारका देतो, बदमा देतो. परंतु पार्वती ऐकली नाही शंकराला. ती काय म्हटली की माझा भाऊ जरी गरीब असला तरी तो मला कलकीचा सूप आणून देईल. आणि कलकीचा सुपात महत्व असं आहे की 16 बंदी सूप हा आपल्या बहिणीला मिळाला पाहिजे.
आम्ही बुरुड समाजाची सर्व घरही पारंपरिक सुपं तयार करतो. ती सोळाबंदी सुपं असतात. बहुजन समाजाला आमचं असेच आव्हान आहे की सोळाबंदी सुपं तुम्ही घ्या. बाजारामध्ये अनेक प्रकारची सुपं येतात, पण सोळाबंदी सुपाला जो मान आहे आणि त्या मानानुसारच तो सूप पावन होतो.
पार्वतीचं वाक्य आहे, त्याच्यामुळे सोळाबंदी सूप घ्या. तुम्हाला बाजारात फसवली जाते. 14 बंदी सूप असतो आणि तो सूप एकदम वेगळा बघण्यासारखा पण नसतो. तो सूप येतात ती सूपं घेऊ नका. आमच्या आकल्यामध्ये जवळजवळ 26 ते 27 कुटुंब बुरुडकाम करतात आणि तुम्हाला चांगली सूपं अगदी विणकाम चांगलं मिळेल.
चांगल्या पद्धतीची सुपं.
गावातील ओसरीवर, घरात असे अनेक कारागीर तुम्हाला सुपं बनवताना दिसतील. या हंगामात लाखाच्या घरात येथे सुपं बनतात. बुरुड समाजातील महिलांना देखील यातून रोजगार मिळतो. बदलत्या आव्हानाचा सामना करत हे कारागीर आपली कला आणि व्यवसाय आजही जपत आहेत. तर कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.